नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर 22 सप्टेंबर ची खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 2 वर्षाचा आर्थिक लाभ, मोठी बातमी. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी बातमी आहे 2 वर्षाच्या आर्थिक लाभ संदर्भात मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना कोणत्या 2 वर्षाचा आर्थिक लाभ मिळणार आहे? आर्थिक लाभ कशा प्रकारचा असणार आहे? या आर्थिक लाभाचा कोणता फायदा होणार आहे? या आर्थिक लाभाचा कोणता तोटा होणार आहे? हे सर्व प्रश्नांची, उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचारी बऱ्याच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीच्या वयामध्ये 2 वर्षाची वाढ होऊ शकते, याबाबतची सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे पाहूया. सद्यस्थितीत राज्यातील गट ड संवर्ग वगळता उर्वरित गट अ, ब, क वर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षे इतके आहे, तर गट ड कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय 60 इतके आहेत. आणि सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षे वाढवण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून बऱ्याच दिवसापासून होत आहे. सदर वाढ 2 वर्षाची वाढ केल्यास राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वरून 60 वर्षे इतके होणार आहे. आणि 2 वर्ष वाढल्यामुळे या 2 वर्षाच्या दरम्यान होणारा आर्थिक लाभ 2 वर्षाचा कर्मचाऱ्यांना होऊ शकतो. म्हणजेच सेवानिवृत्तीचं वय वाढवलं तर होऊ शकतो. निवृत्ती वय वाढवण्याची आवश्यकता का आहे? तर सध्या प्रशासन सेवेत किमान 30 वर्ष लागून जात आहे. यामुळे कर्मचाऱ्याला कमीत कमी तसेच पदोन्नतीचे संधी 1-2 वर्षामुळे हुकली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढवणे आवश्यक आहे. तसेच सेवानिवृत्तीचे वय वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा प्रशासकीय कामात तात्पुरता येऊ शकतो. तसेच रिक्त पदाचा अतिरिक्त बोजाही कर्मचाऱ्यावर येणार नाही. तसेच सेवा सेवा संबंधीचे नियम, सेवाचे वय वाढण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून विधेयक तयार करण्यात आले होते व ते मंजुरीसाठी अधिवेशनात देखील ठेवण्यात आले होते. सदर निवृत्ती वय वाढवण्याकरता विधानसभा सदस्य आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी संघटनेकडून विरोध केला आणि सदर विधेयक प्रलंबित तसेच राहिले. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दिलेल्या शब्दानुसार कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीत वाढ करणे ही सकारात्मक बाब असल्याचे आश्वासन देण्यात आले आहे आणि याबाबत लवकरच तोडगा काढणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.